आज मी तुमच्यासोबत अगदी दहा मिनिटात तयार होणारी ज्वारीच्या पिठाची आंबोळीची रेसिपी घेऊन आलेली आहे. एकदम मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अशा ह्या आंबोळ्या तयार होतात आणि दहाच मिनिटात तयार होतात. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आता इथं मी घेतलेले आहे एक वाटी ज्वारीचं पीठ. कोणत्याही एका वाटीचं माप घ्या आणि मापाने व्यवस्थित सर्व जिन्नस घ्या. तर एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि सोबतच त्या वाटीने अर्धा वाटी मी इथं रवा घेत आहे. रवा देखील आपल्याला ज्वारीच्या पिठात टाकून घ्यायचा आणि सोबतच त्या वाटीने अर्धा वाटी इथं मी दही घेत आहे. ह्या इन्स्टंट ज्वारीच्या पिठाच्या आंबोळी बनायच्या आहेत आपल्याला, म्हणून आंबवण्यासाठी इथं अर्धी वाटी दही घालून घ्यायचं आणि सोबतच एक वाटी पाणी टाकून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये छान पाच मिनिट हे बॅटर आपल्याला फिरून घ्यायचं आहे. तर काय होतं ना, झटपट सकाळी नाश्त्याला काही बनवायचं असतं आणि एक तर उन्हाळ्याचं नाश्ताही करू वाटत नाही, पण ह्या आंबोळ्या ज्या आहेत त्या खूप हेल्दी रेसिपी आहे आणि ज्वारीच्या पिठाच्या अशा बनवलेल्या आंबोळ्या खायला खूप जास्त टेस्टी लागतात आणि रेसिपी अगदी दहा मिनिटात बनवून तयार होते. पीठ भिजत वगैरे घालायची काही गरज नाही. आता इथे हे मिक्सरमध्ये तुम्ही पाहू शकता किती छान फिरून घेतलेलं आहे, एकदम स्मूथ बॅटर झालेलं आहे. तर आता इथं चिमूटभर खायचा सोडा बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचा. तर छान बॅटरमध्ये सोडा टाकून एक दोन मिनिट छान बॅटर आपल्याला फेटून घ्यायचं आणि एकाच डायरेक्शनमध्ये हे बॅटर फेटून घ्यायचं. आता बॅटर फेटून झालं की लगेचच आपल्याला इथं हे इथं याच्या ना आंबोळी बनवून घ्यायच्या आहेत. तर आंबोळी बनवण्यासाठी तव्याला तेल लावून घ्यायचं आणि तव्यावर छान एक पळीभर बॅटर टाकून घ्यायचं. ज्यावेळेस छान ही आंबोळी सुकल, बबल्स बबल्स येते सर्व, त्यावेळेस नंतर आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे. म्हणजे अर्धा पाव अर्धा एक मिनिट आपल्याला बिना झाकणाचीच इथं तव्यावर छान आंबोळी तयार होऊन द्यायची आणि नंतर झाकण ठेवून दहा एक दोन मिनिट वाफ देऊन घ्यायची आणि गॅस लो टू मिडियम ठेवायचा. अशा मस्त जाळीदार आंबोळी बनवून तयार होतात. आणि ना तुम्हाला जर तुमच्याकडे नॉनस्टिकचा तवा असेल तर त्या नॉनस्टिकच्या तव्यावर तुम्ही बनवले तर आणखीन भारी होतील. तर माझ्याकडे नॉनस्टिकचा तवा नव्हता, डायरेक्ट ज्या तव्यावर मी पोळ्या चपात्या बनवते त्याच तव्यावर इथे ह्या मी आंबोळी बनवलेल्या होत्या. तरीही मस्त जाळीदार आणि मऊ लुसलुशीत अशा आंबोळी तयार झालेल्या होत्या. आता ह्याच्यासोबत तुम्ही नारळाची चटणी बनवू शकता किंवा टोमॅटोची चटणी बनवू शकता, जे आपण डोसा वगैरे सोबत खातो त्याची. तर आता आता नाही का मी आज आंबोळीसोबत सांबार बनवणार हो बनवणार होते, त्याच्यासाठी कुकर लावून दिलेला होता. आणि बऱ्याचदा आमचे बऱ्याचदा ना चटणी घरातले माणसं खातेत, पण मुलं काही चटणी खात नाहीत, म्हणून मुलांसाठी स्पेशल मी सांबार बनवणार होते आणि मुगाच्या डाळीचं सांबार बनवणार होते. मुगाच्या डाळीचं सांबार एकदम झटपट बनवून तयार होतं आणि खायलाही टेस्टी लागतं. आणि मुगाची डाळ उन्हाळ्यामध्ये थंडच असते, तर म्हणून मी मस्त आज मुगाच्या डाळीचं सांबार बनवलेलं होतं. आणि आंबोळी तुम्ही पाहू शकता झटपट बनवून तयार होतात आणि खायला टेस्ट याची एकच नंबर येते. तुम्हाला आजच्या आंबोळीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या घरी देखील अशा आंबोळी बनवून नक्की खा. तर तुम्ही पाहू शकता मस्त सर्व आंबोळी माझ्या इथं तयार झालेल्या आहेत. दिसताच किती सुंदर दिसत आहेत, मस्त जाळीदार. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा.